Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कायनेटिक चौक येथील आराध्य प्रतिष्ठानच्या वतीने पाण्याचे फाउंटन देखाव्याचे उद्घाटन. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कायनेटिक चौक येथील आराध्य प्रतिष्ठानच्या वतीने पाण्याचे फाउंटन देखाव्याचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी युवा नेते मयूर बांगरे, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, सुरेश बनसोडे, निलेश बांगरे, चंदूभाऊ औशीकर, विजय गवाळे, आराध्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष पैलवान संदेश इंगळे, उपाध्यक्ष पैलवान दादा पेठारे, मनोज कोतकर, दत्ता खैरे, प्राध्यापक माणिक विधाते, तौसिफ खान, अक्षय शिंदे, प्रशांत हतनूरकर, सचिन पवार आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून देखाव्याचे उद्घाटन करण्यात आले.
सालाबादप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून मयूरजी असतील किंवा निलेशजी असतील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून ही आपली महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केली जाते. आणि निश्चितच दरवर्षी एक वेगवेगळा देखावा या सर्व मंडळीच्या पुढाकारात आयोजित केला जातो. आणि निश्चित हा कार्यक्रम ज्या ज्या वेळेला होतो तर त्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम हे देखील यांच्या पुढाकारात राबवले जातात. आणि कुठल्या ना कुठल्या माध्यमातून सामाजिक संस्था असतील, वेगवेगळे रक्तदान शिबिर असेल, असे विविध कार्यक्रम यांच्या आराध्य युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील हे आयोजित केले जातात, राबवले जातात. आणि या वर्षी देखील खरं तर आज आपण जर पाहिला तर अनेक महापुरुष या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला येऊन गेले, त्यांनी या महाराष्ट्राला दिशा दिली, देशाला दिशा दिली आणि त्यांच्या जयंती देखील आपण साजरा करत असतो. पण आज खरं तर आराध्य युवा प्रतिष्ठानने बांगरे बंधूंच्या मार्गदर्शनाखाली आज जो काही देखावा सादर केला, खरं तर हा देखावा हा फक्त नगरपुरताच नाही तर मला वाटत नाही की नगर जिल्ह्यामध्ये हा एक मोठा आणि चांगला देखावा आज त्यांनी या जयंती उत्सवाच्या निमित्तानं खरं तर सादर केला आहे. आणि निश्चित हा देखावा संपूर्ण नगर जिल्हावासियांना एक आकर्षक देखावा असणार आहे. आणि खरं तर बाबासाहेबांचे विचार आपण जर ऐकले तर प्रत्येकाने शिका आणि संघटित व्हा आणि एक स्वच्छता बाळगली पाहिजे असे अनेक वेगवेगळे संदेश बाबासाहेबांनी दिलेले आहेत. आणि म्हणून त्यांचा देखील आपण जर पेहराव पाहिला, बाबासाहेबांचा पेहराव जर आपण पाहिला तर त्यांचा देखील अगदी सूटबूट मधला पेहराव असायचा. आणि म्हणून या सगळ्या पेहरावाच्या बाबतीमध्ये आज देखना देखील हा जो देखावा आपण जो आयोजित केला तर हा बाबासाहेबांना शोभेल असा देखावा आज आपण खरं तर सादर केलेला आहे. त्यामुळे त्यांचे जे काही विचार होते ते विचार आज आपण देखाव्याच्या माध्यमातून आपण मांडलेले आहेत, समाजाला दिशा देणारे विचार मांडलेले आहेत. तर मनपूर्वक आपल्या सर्वांना या विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा व्यक्त.
चंदूभाऊ सुतार असतील, दत्ताजी खैरे असतील, संभाजी पवार असतील, दीपकजी लोंढे असतील, सुरेश भाऊ बनसोडे असतील, उपस्थित सर्वच मान्यवर, जर चुकीने कोणाचं नाव घेण्यास नामोल्लेख टाळला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आज सर्वांनी या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.